आपण पाहत आहात बागलाण वृत्तांत, खबरबात महाराष्ट्राची.
एकाच रस्त्याच्या कामात दोन प्रकारची तफावत, रस्त्याचे काम निकृष्ट झाल्याची तक्रार. पिंगळवाडे बागलाण तालुक्यात विविध पांदण रस्ते, शेतरस्ते, नाले, फरशी, पुलांचे कामे जोरात चालू आहेत. बागलाणचे विद्यमान आमदार दिलीप बोरसे यांनी सुद्धा या कामांसाठी भरघोस अशी निधीची उपलब्धता करून दिल्याने गावकऱ्यांची रस्त्यांबाबत गैरसोय आता बऱ्यापैकी थांबण्यास सुरुवात झाली आहे. या अनुषंगाने पिंगळवाडे येथील पिंगळवाडे ते टाकबारे शिवार या रस्त्यासाठी सुद्धा योग्य असा निधी उपलब्ध झाला आहे. या निधी अंतर्गत पिंगळवाडे नदीकिनारी सिमेंट वॉल तसेच काही ठिकाणी कॉन्क्रिटीकरणचे काम सुद्धा चालू आहे. परंतु शासनाच्या आलेल्या निधीचा सर्रासपणे गैरवापर करत अगदी अल्प प्रमाणात खर्च करत कॉन्क्रीट करण्याचे काम झाले आहे. यात कृष्णा भांबरे यांच्या मळ्यापासून ते साधारण 80 मीटरपर्यंत काही महिन्यांपूर्वी कॉन्क्रीट करण्याचे काम झाले आहे. हे काम इतके निकृष्ट दर्जाचे आहे, याची साधारण रस्त्याची उंची फक्त 4 इंच आहे. तसेच रस्त्यात सिमेंटचे प्रमाण, वाळूचे प्रमाण अगदी अल्प प्रमाणात आहे. त्यामुळे हा रस्ता पावसाळा सुरू होण्याच्या आधीच खड्डेमय झाला आहे. रस्त्याच्या ठिकठिकाणी खड्डे तयार होत आहेत, खडी निघत आहे. सिमेंट टाकले होते की माती टाकली होती हेच कळत नाहीये. याच रस्त्याच्या पुढील भागात संजय भामरे यांच्या घरापासून ते पंडित भामरे यांच्या घरापर्यंत दुसऱ्या ठेकेदाराने काम घेतले आहे. हे काम इतके सुंदर व छान आहे, याचे कौतुक ग्रामस्थांकडून होत आहे. कामाची पाहणी केली असता हे काम साधारण 9 इंच उंचीपर्यंत आहे. भरपूर सिमेंटची मात्रा आहे. रस्ता रुंदीकरण सुद्धा मोठ्या प्रमाणात आहे. रस्त्याच्या आजूबाजूला असलेले झाडे झुडपे सुद्धा काढण्यात आलेले आहेत. या ठेकेदाराने जे काम सुरू केले आहे याचे कौतुक ग्रामस्थांकडून मोठ्या प्रमाणात होत आहे. परंतु जे निकृष्ट दर्जाचे मागे काम झाले आहे या कामाचं काय? रस्ता एकच आहे, फक्त ठेकेदार बदलला, त्यामुळे रस्त्याच्या कामात एकच कामात दोन ठिकाणी तफावत जाणवत आहे. अशी शासनाच्या निधीची संबंधित ठेकेदाराकडून अवहेलना हे योग्य नाही, असे मत नामपूर कृषी उत्पन्न बाजार समितीचे माजी सभापती कृष्णा भामरे यांनी व्यक्त केले. चुकीचे व निकृष्ट दर्जाचे काम केल्याबद्दल संबंधित ठेकेदाराला आमदार दिलीप बोरसे यांनी तात्काळ चौकशी करावी व नागरिकांचा शासनाचा पैशाचा जो गैरवापर केला आहे त्या ठेकेदारावर दंडात्मक फौजदारी गुन्हा दाखल करण्यात यावा, असे मत कृष्णा भामरे यांनी व्यक्त केले. बागलाण वृत्तांतसाठी विभागीय संपादक संदीप गांगुर्डे, बागलाण.